नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Janmat Live. दोन्ही ठाकरे बंधूंनी दिलाय मुंबईत भाजपा शिंदे गटाला तगडा झटका. राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा राजकीय भूकंप होणार, राजकीय हालचालींना वेग. बत्तीस माजी नगरसेवक ठाकरे बंधूंच्या संपर्कात, यादीच आली. दोन्ही ठाकरे बंधूंची ताकद दोन दिवसापूर्वी मुंबईत बघितली. राज आणि उद्धव यांच्याशिवाय आपण सोसायटीचा अध्यक्षसुद्धा होऊ शकत नाही हे अनेकांनी ओळखलं आणि आता दोन्ही निवासस्थानी म्हणजेच राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी आणि ठाकरेंच्या मातोश्री या निवासस्थानी रांगाच रांगा लागण्याची शक्यता. निवडणुका जवळ येत आहेत, काहीतरी निर्णय घेऊन ठाकरेंसोबत जाण्यातच भलं आहे असं अनेकांना मनोमन पटलं आहे. शिंदेंकडे जाऊन चूक झाली. नेमकं काय झालंय? कोणते ते माजी नगरसेवक आहेत जे ज्यांना आता ठाकरेंचा हात डोक्यावर पाहिजे? राजकारणात टिकायचं असेल आणि मुंबईत जर राहायचं असेल तर ठाकरेंशिवाय पर्याय नाही असं अनेकांना वाटतंय. नेमकं काय झालंय सविस्तर बघूया. अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ नक्की लाईक करा. आपण सुरुवात करूया. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही सर्वात महत्त्वाची मानली जाते. देशाची आर्थिक राजधानी, देशातून सर्वात जास्त पैसा टॅक्स देणारी मुंबई महानगरपालिका ही आपल्या हातात असावी असं प्रत्येक पक्षाच्या नेत्याला वाटतं. देशात मोदी पंतप्रधान आहेत, भाजपाची सगळीकडे सत्ता आहे, महाराष्ट्रात सुद्धा त्यांची मुख्यमंत्री आहेत, त्यांची सत्ता आहे, परंतु मुंबई आपल्या हातात नाही हे त्यांना शल्य अनेक वर्षापासून बोजत आहे. गेल्या तीस वर्षापासून ठाकरेंकडे मुंबईची सत्ता आहे. महत्त्वाच्या तिजोरींची चावी ही ठाकरेंकडे आहे, ती आपल्याकडे असावी असं भाजपाला मनोमन वाटतं. म्हणूनच गेल्या तीन वर्षात भाजपाने शिवसेनेचे दोन तुकडे केले, एकनाथ शिंदेंना फोडून दोन शिवसेना निर्माण केल्या. आता शिंदेंना हाताशी धरून मुंबईतील सत्ता बदलण्याचं स्वप्न भाजपा बघत आहे, परंतु त्याच स्वप्नाला ठाकरे बंधूंनी कसा सुरुंग लावलेला आहे आणि येत्या काळात भाजपाचं राज्यासहित इतर ठिकाणी नुकसान होईल याचीच तयारी दोन्ही ठाकरे बंधू करणार आहेत. आणि त्यातच या बत्तीस माजी नगरसेवकांचा गळाला लागल्याची महत्त्वाची बातमी ही फक्त बातमी नाही तरी आहे भावनांची जनजागृती. आणि शिवसैनिक पुन्हा पुन्हा सज्ज आहेत, ठाकरे बंधू पुन्हा मैदानात उतरले आहेत आणि मुंबईत एकच आवाज घुमतोय, दोन्ही ठाकरे बंधू हे एकत्र आल्यानंतर मराठी माणसाचा महापौर मुंबईत ठाकरेंचा झेंडा फडकणार यात काही शंकाच नाही. त्यामुळे आता मातोश्री आणि शिवतीर्थ या दोन ठिकाणावरूनच मुंबईत जे काही चालेल ते दोन्ही ठाकरेंसोबत असणारे त्यांचंच चालेल अशी शक्यता निर्माण झालेली आहे. मुंबईच्या राजकारणात पुन्हा एकदा झंझावात उठला आहे. गेल्या काही वर्षात सत्ता, पद, पैशासाठी अनेकांनी मातोश्री सोडली, पण आता लोक पुन्हा त्या भगव्या झेंड्याखाली जमा होत आहेत. मातोश्रीच्या प्रांगणात दररोज होणारी गर्दी ही फक्त राजकीय हालचाल नाही तरी आहे भावनांची परतफेड. शिवसैनिकांच्या डोळ्यात पुन्हा तेज आलेलं आहे, आत्मविश्वास आलेला आहे आणि उद्धव ठाकरे यांचं जे पूर्वीचं महत्त्वाचं राजकारण आणि राज्यातील महत्त्वाच्या ठिकाणची पकड पुन्हा एकदा त्यांच्याच हाती येणार आहे.
महानगरपालिकेच्या दोनशे सत्तावीस जागा आहेत, त्यापैकी एकशे पंच्याहत्तर जागांवर लक्ष केंद्रित करून दोन्ही ठाकरे बंधूंनी महत्त्वाचं एकशे पंच्याहत्तर जागांचं टार्गेट टाकलेलं आहे आणि प्रत्येक वार्डासाठी महत्त्वाची शिवसंवाद समितीसुद्धा तयार केलेली आहे. त्यातून भाजपा शिंदे गटाचे अनेक माजी नगरसेवक आता ठाकरेंच्या संपर्कात आल्याने ठाकरेंनी हा टाकलेला डाव अनेक महिन्यांपासून संघटनात्मक पातळीवर मोठं काम सुरू केलं आहे. त्यामध्ये मुंबई, ठाणे, नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली या ठिकाणी अनेक ठिकाणी युवा नेते आदित्य ठाकरे स्वतः फिरून तरुण कार्यकर्त्यांशी, शिवसैनिकांशी संवाद साधत आहेत. गेल्या दोन वर्षात मुंबईत शिंदे गट आणि भाजपाने अनेक जण फोडले, अनेक जण ठाकरेंना सोडून शिंदेकडे आले, अनेकांनी निधी मिळवला आणि तिकीटसुद्धा मिळवायचा प्रयत्न सुरू असतानाच मुंबईचं राजकारण बदललं आणि दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्याने प्रत्येक वार्डात दोघांची जर बेरीज केली तर सहजच उमेदवार निवडून येत आहेत. त्यामुळे आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपली जर सत्ता आणि आपलं जे नगरसेवक पद आहे ते ठेवायचं असेल तर ठाकरेशिवाय पर्याय नाही. त्यामुळेच आता हे माजी सर्व नगरसेवक शिवसेना आणि जो शिंदे गट आहे आणि भाजपा यांच्याशी संबंधित आहेत ते त्यांच्यावर नेतृत्वावर विश्वास न ठेवता आता पुन्हा एकदा ठाकरेंच्या संपर्कात आलेले आहेत. हे माजी नगरसेवक म्हणजेच गेल्या काही दिवसातून दादर भागातील वरळी तसेच लालबाग, चेंबूर, शिवाजीनगर, मानखुर्द तसेच भाजपच्या बोरिवली या महत्त्वाच्या बालेकिल्ल्यातून असल्याचं समजतं. हे बत्तीस माजी नगरसेवक पुढील आठवड्यात अधिकृतरित्या जाहीर प्रवेश करणार आहेत. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या हस्ते हे दोन्ही पक्षातील नगरसेवक प्रवेश करणार आहेत. भाजपाकडे गेल्यानंतर स्थानिक पातळीवरील मतदारांशी संवाद तुटला अशी कबुली अनेकांनी दिली. शिंदेनी दिलेली आश्वासनं पूर्ण झाली नाहीत. फडणवीस यांनी त्यांच्या अधीन असलेली कार्यपद्धती स्वतःच्या लोकांना बाजूला ठेवणारी आहे. त्यामुळे अशी बत्तीस माजी नगरसेवक गेल्या अनेक दिवसांपासून नाराज आहेत. त्यामुळे ते आता ठाकरेंच्या संपर्कात आले असून पुढील आठवड्यामध्ये मातोश्री या ठिकाणी दोन्ही ठाकरे बंधू त्यांचा जाहीर अधिकृतरित्या प्रवेश करून घेतील. यामुळे गेल्या काही दिवसांपासून शिंदे आणि फडणवीस यांच्या जे शीतयुद्ध सुरू आहे, शिंदेकडे आणि त्यांच्या मंत्र्यांना जो महत्त्वाचा असतो तो निधी अजितदादा देत नाहीत, त्यामुळे अनेक जण नाराज सुद्धा आहेत. त्यातच आता या नगरसेवकांना सुद्धा कळून चुकलं की मुंबईत ठाकरेंची ताकद किती आहे आणि ठाकरेंच्या एका इशाऱ्यावर मुंबईतील मराठी माणूस हा अनेक ठिकाणी जो काही महत्त्वाचा बदल होत आहे आणि मतदान ठाकरेंच्याच बाजूने होणार आहे हे सर्वश्रुत आहे. त्यामुळेच ठाकरेंकडून आता आपण जर दुसरीकडे राहिलो तर निवडून येणार नाही असं सर्वांनाच माहीत आहे. त्यामुळेच गेल्या अनेक दिवसांपासून या पक्षातून त्या पक्षात करणारे जे काही नेते होते त्यांना चाप बसला आहे आणि दोन्ही ठाकरे बंधूंच्या पक्षात गेलो तरच निवडून येऊ असं सर्वांनाच खात्री आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळात भाजपा शिंदे गटासहित अनेक जण ठाकरेंच्या पक्षात येण्यास इच्छुक आहे. त्यामध्ये गेल्या दोन ते तीन दिवसापूर्वी तीन माजी आमदारांनी सुद्धा ठाकरेंकडे येण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. परंतु उद्धव ठाकरे तेथील स्थानिक निष्ठावान शिवसैनिकांशी महत्त्वाची चर्चा केल्यानंतरच त्यांना हिरवा व कंदील दाखवतील. परंतु काही दिवसापूर्वी त्यांनी सांगितलं होतं की गद्दारांना प्रवेश नाही. त्यामुळेच आता येणाऱ्या काळात उद्धव आणि राज हे मुंबईत प्रत्येक गल्लोगल्ली शाखा फिरून आपल्या कार्यकर्त्यांना एनर्जी आणि चैतन्य देत पुन्हा एकदा मुंबई महानगरपालिकेवर एकशे पंच्याहत्तर नगरसेवकांचं टार्गेट करून जवळजवळ एक हाती सत्यापेक्षा जास्त नगरसेवक निवडून आणतील यात काही शंकाच नाही. म्हणूनच येणाऱ्या काळात दोन्ही ठाकरे बंधू हे मुंबईवर राज्य करतील यात काही शंका नाही आणि भाजपच्या स्वप्नांना सुरुंग लावतील असंच म्हटलं जाईल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची मुंबईत किती नगरसेवक निवडून येतील? तीस माजी नगरसेवक ठाकरे बंधूंच्या संपर्कात, यादीच आली. दोन्ही ठाकरे बंधूंची ताकद दोन दिवसापूर्वी मुंबईत बघितली. राज आणि उद्धव यांच्याशिवाय आपण सोसायटीचा अध्यक्षसुद्धा होऊ शकत नाही हे अनेकांनी ओळखलं आणि आता दोन्ही निवासस्थानी म्हणजेच राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी आणि ठाकरेंच्या मातोश्री या निवासस्थानी रांगाच रांगा लागण्याची शक्यता. निवडणुका जवळ येत आहेत, काहीतरी निर्णय घेऊन ठाकरेंसोबत जाण्यातच भलं आहे असं अनेकांना मनोमन पटलं आहे. शिंदेकडे जाऊन चूक झाली, नेमकं काय झालंय? कोणते ते माजी नगरसेवक आहेत जे ज्यांना आता ठाकरेंचा हात डोक्यावर पाहिजे? राजकारणात टिकायचं असेल आणि मुंबईत जर राहायचं असेल तर ठाकरेंशिवाय पर्याय नाही असं अनेकांना वाटतंय. नेमकं काय झालंय सविस्तर बघूया. अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ नक्की लाईक करा. आपण सुरुवात करूया. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही सर्वात महत्त्वाची मानली जाते. देशाची आर्थिक राजधानी, देशातून सर्वात जास्त पैसा टॅक्स देणारी मुंबई महानगरपालिका ही आपल्या हातात असावी असं प्रत्येक पक्षाच्या नेत्याला वाटतं. देशात मोदी पंतप्रधान आहेत, भाजपाची सगळीकडे सत्ता आहे, महाराष्ट्रात सुद्धा त्यांची मुख्यमंत्री आहेत, त्यांची सत्ता आहे, परंतु मुंबई आपल्या हातात नाही हे त्यांना शल्य अनेक वर्षापासून बोजत आहे. गेल्या तीस वर्षापासून ठाकरेंकडे मुंबईची सत्ता आहे. महत्त्वाच्या तिजोरींची चावी ही ठाकरेंकडे आहे, ती आपल्याकडे असावी असं भाजपाला मनोमन वाटतं. म्हणूनच गेल्या तीन वर्षात भाजपाने शिवसेनेचे दोन तुकडे केले, एकनाथ शिंदेंना फोडून दोन शिवसेना निर्माण केल्या. आता शिंदेंना हाताशी धरून मुंबईतील सत्ता बदलण्याचं स्वप्न भाजपा बघत आहे, परंतु त्याच स्वप्नाला ठाकरे बंधूंनी कसा सुरुंग लावलेला आहे आणि येत्या काळात भाजपाचं राज्यासहित इतर ठिकाणी नुकसान होईल याचीच तयारी दोन्ही ठाकरे बंधू करणार आहेत. आणि त्यातच या बत्तीस माजी नगरसेवकांचा गळाला लागल्याची महत्त्वाची बातमी ही फक्त बातमी नाही तरी आहे भावनांची जनजागृती. आणि शिवसैनिक पुन्हा पुन्हा सज्ज आहेत, ठाकरे बंधू पुन्हा मैदानात उतरले आहेत आणि मुंबईत एकच आवाज घुमतोय, दोन्ही ठाकरे बंधू हे एकत्र आल्यानंतर मराठी माणसाचा महापौर मुंबईत ठाकरेंचा झेंडा फडकणार यात काही शंकाच नाही. त्यामुळे आता मातोश्री आणि शिवतीर्थ या दोन ठिकाणावरूनच मुंबईत जे काही चालेल ते दोन्ही ठाकरेंसोबत असणारे त्यांचंच चालेल अशी शक्यता निर्माण झालेली आहे. मुंबईच्या राजकारणात पुन्हा एकदा झंझावात उठला आहे. गेल्या काही वर्षात सत्ता, पद, पैशासाठी अनेकांनी मातोश्री सोडली, पण आता लोक पुन्हा त्या भगव्या झेंड्याखाली जमा होत आहेत. मातोश्रीच्या प्रांगणात दररोज होणारी गर्दी ही फक्त राजकीय हालचाल नाही तरी आहे भावनांची परतफेड.
शिवसैनिकांच्या डोळ्यात पुन्हा तेज आलेलं आहे, आत्मविश्वास आलेला आहे आणि उद्धव ठाकरे यांचं जे पूर्वीचं महत्त्वाचं राजकारण आणि राज्यातील महत्त्वाच्या ठिकाणची पकड पुन्हा एकदा त्यांच्याच हाती येणार आहे. महानगरपालिकेच्या दोनशे सत्तावीस जागा आहेत, त्यापैकी एकशे पंच्याहत्तर जागांवर लक्ष केंद्रित करून दोन्ही ठाकरे बंधूंनी महत्त्वाचं एकशे पंच्याहत्तर जागांचं टार्गेट आखलेलं आहे आणि प्रत्येक वार्डासाठी महत्त्वाची शिवसंवाद समितीसुद्धा तयार केलेली आहे. त्यातून भाजपा शिंदे गटाचे अनेक माजी नगरसेवक आता ठाकरेंच्या संपर्कात आल्याने ठाकरेंनी हा टाकलेला डाव अनेक महिन्यांपासून संघटनात्मक पातळीवर मोठं काम सुरू केलं आहे. त्यामध्ये मुंबई, ठाणे, नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली या ठिकाणी अनेक ठिकाणी युवा नेते आदित्य ठाकरे स्वतः फिरून तरुण कार्यकर्त्यांशी, शिवसैनिकांशी संवाद साधत आहेत. गेल्या दोन वर्षात मुंबईत शिंदे गट आणि भाजपाने अनेक जण फोडले, अनेक जण ठाकरेंना सोडून शिंदेकडे आले, अनेकांनी निधी मिळवला आणि तिकीटसुद्धा मिळवायचा प्रयत्न सुरू असतानाच मुंबईचं राजकारण बदललं आणि दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्याने प्रत्येक वार्डात दोघांची जर बेरीज केली तर सहजच उमेदवार निवडून येत आहेत. त्यामुळे आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपली जर सत्ता आणि आपलं जे नगरसेवक पद आहे ते ठेवायचं असेल तर ठाकरेशिवाय पर्याय नाही. त्यामुळेच आता हे माजी सर्व नगरसेवक शिवसेना आणि जो शिंदे गट आहे आणि भाजपा यांच्याशी संबंधित आहेत ते त्यांच्यावर नेतृत्वावर विश्वास न ठेवता आता पुन्हा एकदा ठाकरेंच्या संपर्कात आलेले आहेत. हे माजी नगरसेवक म्हणजेच गेल्या काही दिवसातून दादर भागातील वरळी तसेच लालबाग, चेंबूर, शिवाजीनगर, मानखुर्द तसेच भाजपच्या बोरिवली या महत्त्वाच्या बालेकिल्ल्यातून असल्याचं समजतं. हे बत्तीस माजी नगरसेवक पुढील आठवड्यात अधिकृतरित्या जाहीर प्रवेश करणार आहेत. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या हस्ते हे दोन्ही पक्षातील नगरसेवक प्रवेश करणार आहेत. भाजपाकडे गेल्यानंतर स्थानिक पातळीवरील मतदारांशी संवाद तुटला अशी कबुली अनेकांनी दिली. शिंदेनी दिलेली आश्वासनं पूर्ण झाली नाहीत. फडणवीस यांनी त्यांच्या अधीन असलेली कार्यपद्धती स्वतःच्या लोकांना बाजूला ठेवणारी आहे. त्यामुळे अशी बत्तीस माजी नगरसेवक गेल्या अनेक दिवसांपासून नाराज आहेत. त्यामुळे ते आता ठाकरेंच्या संपर्कात आले असून पुढील आठवड्यामध्ये मातोश्री या ठिकाणी दोन्ही ठाकरे बंधू त्यांचा जाहीर अधिकृतरित्या प्रवेश करून घेतील. यामुळे गेल्या काही दिवसांपासून शिंदे आणि फडणवीस यांच्या जे शीतयुद्ध सुरू आहे, शिंदेकडे आणि त्यांच्या मंत्र्यांना जो महत्त्वाचा असतो तो निधी अजितदादा देत नाहीत, त्यामुळे अनेक जण नाराज सुद्धा आहेत. त्यातच आता या नगरसेवकांना सुद्धा कळून चुकलं की मुंबईत ठाकरेंची ताकद किती आहे आणि ठाकरेंच्या एका इशाऱ्यावर मुंबईतील मराठी माणूस हा अनेक ठिकाणी जो काही महत्त्वाचा बदल होत आहे आणि मतदान ठाकरेंच्याच बाजूने होणार आहे हे सर्वश्रुत आहे. त्यामुळेच ठाकरेंकडून आता आपण जर दुसरीकडे राहिलो तर निवडून येणार नाही असं सर्वांनाच माहीत आहे. त्यामुळेच गेल्या अनेक दिवसांपासून या पक्षातून त्या पक्षात करणारे जे काही नेते होते त्यांना चाप बसला आहे आणि दोन्ही ठाकरे बंधूंच्या पक्षात गेलो तरच निवडून येऊ असं सर्वांनाच खात्री आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळात भाजपा शिंदे गटासहित अनेक जण ठाकरेंच्या पक्षात येण्यास इच्छुक आहे. त्यामध्ये गेल्या दोन ते तीन दिवसापूर्वी तीन माजी आमदारांनी सुद्धा ठाकरेंकडे येण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. परंतु उद्धव ठाकरे तेथील स्थानिक निष्ठावान शिवसैनिकांशी महत्त्वाची चर्चा केल्यानंतरच त्यांना हिरवा व कंदील दाखवतील. परंतु काही दिवसापूर्वी त्यांनी सांगितलं होतं की गद्दारांना प्रवेश नाही. त्यामुळेच आता येणाऱ्या काळात उद्धव आणि राज हे मुंबईत प्रत्येक गल्लोगल्ली शाखा फिरून आपल्या कार्यकर्त्यांना एनर्जी आणि चैतन्य देत पुन्हा एकदा मुंबई महानगरपालिकेवर एकशे पंच्याहत्तर नगरसेवकांचं टार्गेट करून जवळजवळ एक हाती सत्यापेक्षा जास्त नगरसेवक निवडून आणतील, यात काही शंकाच नाही. म्हणूनच येणाऱ्या काळात दोन्ही ठाकरे बंधू हे मुंबईवर राज्य करतील यात काही शंका नाही आणि भाजपच्या स्वप्नांना सुरुंग लावतील असंच म्हटलं जाईल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची मुंबईत किती नगरसेवक निवडून येतील? एकशे पंच्याहत्तर येतील की कमी जास्त होतील? तुम्ही तुमचा आकडा नक्की सांगा. धन्यवाद.